आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या शिवस्वराज्य यात्रेच्या खरं तर पुणे शहरातल्या पहिल्या सभेसाठी ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे ते माझे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, युव विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप, अंकुश अण्णा असतील, भारतीताई शेवाळे असतील, सगळेच यशवंतजी गोसाई ज्यांचं धडाडलेली तोफ आपण सगळ्यांना अनुभवली, योगेशजी ससाने, निलेशदादा मगर, संजयजी शिंदे, सग शमशूभाई, सगळीच आपली माणसं आहेत. पोखळे ताई आहेत, मोडक ताई आहेत, सगळे पत्रकार बांधव इकडे थोडं बाजूला झालात तर त्यांना व्हिज्युअल घ्यायला सोपं पडेल. त्यांच्यावर लय महत्वाची गोष्ट अवलंबून असते भावाहो. ज्यांच्या विरोधात लढायचं त्यांच्याकडून शिका, यांची साथ फार महत्वाची आहे. आम्ही कायम सांगतोय, खरंच सांगतोय, साथ महत्वाची आहे. विचार करा, भारताच्या लोकशाहीमध्ये जो चौथा स्तंभ असलेला तो माध्यम कितीतरी वर्षांनंतर जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वसामान्य भारतीय जनतेनं लोकशाही टिकणार, लोकशाही सक्षम होणार हा दिलासा दिला आणि त्याबरोबर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा मोर्चा हा बऱ्याच वर्षांनी निघतो. ही तुमची ताकद आणि हे तुमचं सळसळतं असणं हे लोकशाहीला तितकंच सक्षम बनवणार आहे. म्हणून माझे सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर शिवस्वराज्य यात्रा कालपासून सुरू झाली आणि कालपासून सुरू झालेल्या शिवस्वराज्य यात्रेला सगळीकडे जो उदंड प्रतिसाद आहे, खरं तर अंकुशांना आधी आम्ही विचार करत होतो की महाराष्ट्रात बऱ्याच यात्रा निघतायत. हे बघा, यात्रा काढणं ज्याचं त्याचं प्रत्येकाचं म्हणणं असू शकतं, पण महत्वाची गोष्ट अशी की आपल्याकडे कुठली फार मोठी इव्हेंट एजन्सी नाही. म्हणजे असं काय नाही का स्टेजवर बसलेल्यांच्या कपड्यांचे रंग सुद्धा वेगळे वेगळे आहेत, एसी बस नाही, फार मोठी साधन सामग्री नाही. आणि मग जसं मी निवडणुकीच्या वेळी जो कायम डायलॉग आठवायचो, की शोले दिवार सिनेमातला जो डायलॉग होता, मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हा, तसा आता उत्तर है, मेरे पास इतनी बड़ी एजन्सी है, मेरे पास पॉवर है, मेरे पास सत्ता है. यात्रेला सुरुवात झाल्यापासून कळलं की हे विचारल्यानंतर येतं, मेरे पास सत्ता है, मेरे पास एजन्सी है, तुम्हारे पास क्या है? तो मेरे पास आदरणीय शरदचंद्रजी पवार साहब का आशीर्वाद और महाराष्ट्र की जनता है. आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा पुढे निघत असताना हा स्वाभिमानाचा एल्गार आहे. कशासाठी लागतो स्वाभिमान? मगाशी यशवंत गोसावीजींनी या पुण्यात जी सभा झाली, बालेवाडीला जी सभा झाली, त्या सभेचा उल्लेख केला. या सभेमध्ये देशाच्या गृहमंत्र्यांनी काही आरोप केले. गंमत बघा, देशाचे माननीय गृहमंत्री पुण्यात येऊन आरोप करतात, ज्या आदरणीय पवार साहेबांनी स्टेडियम बांधलं त्याच स्टेडियमच्या सावलीत उभं राहून देशाचे गृहमंत्री आरोप करतात. पण ते आरोप करत असताना गृहमंत्री आदरणीय पवार साहेबांविषयी म्हणताना म्हणतात भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार, बरोबर? आणि लगेच आम्ही फ्लॅशबॅक मध्ये जातो. सत्तावीस जूनला भोपाळमध्ये एक सभा होते. या भोपाळमध्ये देशाचे पंतप्रधान म्हणतात सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा. आणि नंतर यापासून थेट जर गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं तर नक्की मला प्रश्न पडला, गृहमंत्री कुणाच्या प्रचारासाठी आले होते आणि गृहमंत्र्यांनी नक्की निशाणा कुणावर साधलाय? गोष्ट साधी नाही, एकात एक कडी गुंफलेली असती. म्हणजे विचार करा, गृहमंत्री येऊन माननीय पंतप्रधानांनी जो आरोप केला होता त्या आरोपासंदर्भात माननीय गृहमंत्री बालेवाडीत बोलले. जर हे वाक्य सत्य असेल तर मग माननीय पंतप्रधानांनी जो सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता तो नेमका कुणावर केला होता? म्हणजे मग माननीय गृहमंत्र्यांचा रोख कुणाकडे होता हे कळलं? हा, हे बघा, मांडीवर एकदा लेकरू घेतलं का त्या लेकराला नावं ठेवत नाहीत. गृहमंत्री अपवाद कसे असतील समजून घेतलं पाहिजे आपण पण. पण महत्वाची गोष्ट दुसरी ही येते की अचानक मगाशी येताना माझ्या पत्रकार बांधवांनी मला प्रश्न विचारले की माजी पोलीस कमिशनर परमबीर सिंग यांनी अमुक आरोप केला, त्यांनी तमुक आरोप केला. रोज एक आरोप सुरू झाला आणि जगन्नाथ बापू खरोखर हा प्रश्न पडला. म्हणजे आभाळात ढग आल्यानंतर मोर नाचतो हे ऐकलं होतं, पहाटे तांबडं फुटायला लागल्यानंतर कोकिळा कुहू कुहू करते हे ऐकलं होतं, पण निवडणुका समोर आल्या की इतके दिवस गायब झालेला माणूस अचानक येतो आणि आरोप करायला लागतो हे नव्यानं बघायला मिळालं. आणि त्यामुळं या परमवीर सिंगांचा नेमका बोलवता धनी कोण आहे याचा सुद्धा लेखाजोखा झाला पाहिजे. दूध मला फळं आवडतात, मी काय कोणाला नावं ठेवत नाही, पण महत्वाची गोष्ट ही आहे की नेमका हा बोलवता धनी कोण आहे. आणि जर बोलवता धनी असलेल्या व्यक्तीला जर तुम्ही जेव्हा गृह मंत्रालयाच्या संदर्भात जेव्हा हा विषय येतो तेव्हा मगाशी जो उल्लेख झाला, जे पुणे शहर सांस्कृतिक चळवळीचं माहेरघर आहे, जे पुणे शहर शिक्षणाचं माहेरघर आहे, ते पुणे शहर उडता पुणे व्हावं. आज सुद्धा विश्रांतवाडीला दोन कोटी रुपयाचे ड्रग्ज जप्त होतात. पब्सच्या या परवानग्या कशा काय येतात, रात्रीच्या रात्री हे पब्स कसे काय सुरू होतात, याच्यावर कोयता गँगची दहशत का होते? आणि त्यामुळे म्हणजे पुण्याला परंपरा, जेव्हा पुणेरी साडेतीन शहाण्यांविषयी बोलतात तेव्हा नाना फडणीसांकडून जास्त अपेक्षा होती, तशी गृहमंत्री म्हणून फडणवीसांकडून सुद्धा जास्त अपेक्षा गृह खात्याच्या कारभाराविषयी नक्कीच पुण्याची असणं हे अगदी स्वाभाविक आहे, अगदी साहजिक आहे. पण सध्या असं झालंय का की फक्त राजकारण करण्यामध्ये इंटरेस्ट आहे? विशेषतः पुणेकरांशी बोलतोय. म्हणजे ताई शिंदे ताई, जेव्हा तुम्ही बाजारात जाता, दुकानाकडे दुकानदाराकडे जाता, दुकानदाराला पाचशे रुपयाचा माल दिला, दुकानदारांनी पाचशे रुपयाची नोट दिली तर पाचशे रुपयाच्या वस्तू दिला हे मोजून घेता का सोडून देता? हा, मोजून घेणार नक्की? नाही हो, सोडून देता तुम्ही. हे बघा काय आहे, मला सांगितलं दुकानदारांनी, आजकाल पुण्यात परिस्थिती अशी झाली का तुम्ही नोट कितीची पण द्या, दुकानदाराला जेवढं वाटेल तेवढाच माल तो देतोय, लोक गप गुमान घेतात आणि घरी जातात. अ किंमत नाही आपल्याला पैशाची. काय नक्की नक्की जर तुम्हाला तुमच्या खिशातून खर्च होणाऱ्या पैशाची किंमत आहे तर तुम्ही जो कर रूपी टॅक्स हा सरकारला देता तर त्या करदात्यांच्या पैशाची काय उधळपट्टी होते याची आपल्याला किंमत असू नये, याचा आपण विचार करू नये. जेव्हा तुम्ही लाईफ इन्शुरन्स काढता, जेव्हा तुम्ही मेडिक्लेम काढता, तुम्ही सरकारकडून कोणती गोष्ट घेता त्याच्यावर हेल्थ सेस लागतो, त्याच्यावर टॅक्स लागतो, सरकार त्याच्या बदल्यात तुम्हाला काय देतं? तुम्ही जेव्हा रोडवर जाता तुम्ही टोलची पावती फाडता आणि टोलची पावती फाडल्यानंतर तुम्ही खड्ड्यातून गाडी नेत असता, तुम्ही नवीन गाडी घेता, साधी मोटरसायकल घेतली तरी तेवीस टक्के जीएसटी देता आणि ह्या तेवीस टक्के जीएसटी दिल्यानंतर सुद्धा तुम्ही खड्ड्यातून कशी बशी ट्रॅफिकमधून मोटरसायकल काढता. जर पाचशे रुपयाची गोष्ट घेताना वस्तू मोजून घेता तर ज्या सरकारला टॅक्स देता त्या सरकारला वाजवून घ्यायची आवश्यकता वाटत नाही तुम्हाला? साधा विचार करा, नव आधुनिक पुण्याचे शिल्पकार अनेक जण होर्डिंग लावतात, अनेक जण पोस्टर लावतात, पण आधुनिक पुण्याचे शिल्पकार म्हणवणाऱ्यांनी या पुणे शहरामध्ये गेले पंधरा वीस वर्षांचा फक्त आपण उहापोह करू, या पंधरा वीस वर्षांच्या काळात किती सार्वजनिक हॉस्पिटल्स ही उभी केली हो? किती सार्वजनिक हॉस्पिटल ही उभी केली, किती आरोग्याच्या सुविधा या उभ्या केल्या. मग साडेचार टक्के हेल्थ सेस देता तो कशासाठी देता? आम्हाला लाईफ इन्शुरन्स काढावा लागतो, आम्हाला मेडिक्लेम काढावा लागतो, का काढावा लागतो? हॉस्पिटलमध्ये जर कोणी ऍडमिट झालं तर सर्वसामान्याच्या कपाळावर आधी आधी आठी येते. एक नवीन वर्ग तयार झालाय आपल्या भागात, रुर्बन क्लास म्हणतो आपण त्याला, जो ग्रामीण भागातून स्वप्न घेऊन शहरात आलेला असतो. आई बाप गावाकडं शेतावर असतात, गावाकडच्या घरी असतात, नवरा बायको पोरगा चौकोनी कुटुंब शहरात येतं. बरीच कुटुंब आता अशी व्हायला लागलीत. ही कुटुंब जेव्हा शहरात येतात, शहरात सेटल होतात, ही शहरात सेटल होत असताना कुठल्याही मध्यमवर्गीय कुटुंबाला विचारा, सगळ्यात मोठा खड्डा पोटात कधी पडतो? कोणी जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं तर सगळ्यात मोठा खड्डा पडतो. त्यासाठी आम्ही मेडिक्लेम घेतो, घेतो का नाही? मग जे सरकार तुम्हाला चांगलं हॉस्पिटल देऊ शकत नाही, जे सरकार तुम्हाला चांगल्या आरोग्य सुविधा पुरवू शकत नाही, ते तुमच्या मेडिक्लेमवर मात्र अठरा टक्के जीएसटी घेतं. मग जे विकासाची भाषा करतात त्यांना पहिला प्रश्न हा विचारावासा वाटतो, फक्त होणारे उड्डाणपूल, चकचकीत रस्ते आणि कंत्राटदारांचं उखळ पांढरं झालं म्हणजे विकास होत नसतो. सर्वसामान्याच्या माणसाचं जगणं सुकर झालं तर आणि तर त्याला आपण विकास म्हणतो. हीच दुसरी मध्यमवर्गीयांची एक दुसरी खंत आहे. मागे लोकसभा निवडणुकीच्या वेळी जेव्हा बीडला चाललो होतो तेव्हा एका I T इंजिनियरचा फोन आला. खानदेशातला I T engineer होता, लाख सव्वा लाखाचा पगार होता, लाख सव्वा लाखाचा पगार होता. आणि फोन केला आणि सांगितलं, दादा आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, शेवटचा पर्याय म्हणून तुम्हाला फोन केला. प्रश्न विचारला, का आत्महत्या करण्यापर्यंत वेळ कुठपर्यंत गेली? तेव्हा त्यांनी सांगितलं, दादा ऑनलाईन गेमिंगची सवय लागली, ऑनलाईन गेमिंगमध्ये तीस चाळीस लाख रुपये घालवून बसलो, एक महिन्याचं लेकरू पदरात आहे, पण आता तीस चाळीस लाख कसे फेडायचे हा प्रश्न मनात पडलाय आणि आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. आणि तेव्हाच दुसरी बातमी समोर येते की जेव्हा भारतीय जनता पक्षाचे इलेक्टोरल बॉन्ड, साडेचारशे कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड्स ऑनलाईन लॉटरी करणारा एक माणूस खरेदी करतो आणि ऑनलाईन लॉटरी, उघडा ना तुमचं फेसबुक, येते का नाही खेलो रमी.
येतं का नाही? खेलो ड्रीम इलेव्हन येतं का नाही? आहे की नाही कुणाचा कंट्रोल याच्यावर? याच्यावर नियंत्रण का नाही? याच्यावर कंट्रोल का नाही? तर इलेक्टोरल बॉन्ड्स मधून एका पक्षाला याचे पैसे जातात आणि जेव्हा हे पैसे जातात तेव्हा ते परत आपल्याच बोकंडी आपल्यावरच प्रचार करण्यासाठी पुन्हा वापरले जातात. आता साधा विचार करा, तुमच्या टॅक्सच्या पैशांचा मी मगाशी म्हणालो, तुमच्या टॅक्सच्या पैशांचा जर विचार केला तर सरकारने योजना आणली, बरोबर? चांगलं केलं का? सरकारचं काम आहे की नाही? मला सांगा काकू, तुम्ही आमच्या प्रशांत दादाला वाढवलं. काकू, प्रशांत दादाला लहानाचं मोठं करताना रोज सकाळी प्रशांत दादाला सांगायचे का हो? बाळा प्रशांत तुझ्यासाठी आज भाकरी थापल्यात. त्याला सांगायचं का प्रशांत तुझ्या कपड्याला आज मी इस्त्री केली? का नाही सांगितलं तुम्ही? तुमचं कर्तव्य आहे असं तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही सांगितलं नाही. जसं आईचं लेकराप्रती कर्तव्य असतं तसं सरकारचं जनतेप्रती कर्तव्य असतं योजना आणण्याचं. आणि जर आई लेकराला सांगत नसेल तर सरकारला योजनांची जाहिरात करण्यासाठी तुमच्या टॅक्सचे दोनशे सत्तर कोटी का खर्च करावेसे वाटतात? हा जाब तुम्ही महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला विचारला पाहिजे. दोनशे सत्तर कोटी रुपये खर्च होत आहेत तुमच्या खिशातले, तुमच्या मेहनतीचे. तुम्ही नोकरी करायची, तुम्ही पगार घ्यायचा, पगारातून पैसे जातात, टॅक्सचे पैसे जातात आणि सरकार त्यातले दोनशे सत्तर कोटी खर्च कशाला करतंय? त्यांच्या जाहिरातीसाठी. बरं, दोनशे सत्तर कोटी खर्च करून पुरेसे वाटेनात म्हणून आता नवीन योजना आणली, योजना दूत. त्याच्यावरचा खर्च माहितीये भावांनो? तीनशे कोटी. परवा संध्याकाळी राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. म्हणजे पाचशे सत्तर कोटी रुपये हे केवळ सरकार जाहिरातीसाठी खर्च करतं. आणि एक गोष्ट ही लक्षात ठेवा, जेव्हा सरकारला स्वतःच्या योजनांची जाहिरात करावी लागते तेव्हा सरकारची ती योजनांची जाहिरात नसती, तो त्यांच्या अपयशाचा कबुलीनामा असतो. आणि हा अपयशाचा कबुलीनामा घेऊन येणार आहे महायुतीचं सरकार, हे आपल्याला या पुढल्या काळात नाकारायचं. आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा सुरू करत असताना ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला साद घालणारी यात्रा आहे. कशासाठी हा महाराष्ट्राचा स्वाभिमान हा जागवला पाहिजे? मग अशी बालेवाडीचं एक उदाहरण दिलं, बालेवाडीचं जे उदाहरण दिलं त्या बालेवाडीच्या उदाहरणामध्ये दिल्लीपती येतो, तुमच्यावर आरोप करतो, दिल्लीचा नेता येतो आरोप करतो. अरे मर्दाचा बच्चा असेल तर डोळ्यात डोळे घालून सांग ना, तुम्ही बोलताय ते मंजूर नाही. चालता येत नाही, बोलता येत नाही, हे सांगता येत नाही. आ याचं कारण जो महाराष्ट्राचा स्वाभिमान होता, जो इतिहास होता. विचार करा, दिल्लीच्या दरबारात जेव्हा महाराज उभे होते तेव्हा महाराजांना काय केलं औरंगजेबाने? पुढच्या रांगेत उभं केलं का? मागच्या रांगेत उभं केलं का नाही? मागच्या रांगेत उभं केलं. मागच्या रांगेत उभं केल्यानंतर महाराज अस्वस्थ दिसल्यानंतर खिल्लत देव केली. महाराजांनी खाली मान घालून बादशाला कुर्निसात करून खिल्लत स्वीकारली का? महाराजांनी ती खिल्लत उधळून दिली आणि मराठ्यांचा स्वाभिमान काय असतो, मराठी माणसाचा स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं. आज परिस्थिती काय? पहिल्या रांगेत बिहारला उभं केलं, नंतरच्या रांगेत आंध्र प्रदेशला उभं केलं, महाराष्ट्राला कुठल्या रांगेत उभं केलं तेच सांगता येईना. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचा इतिहास घालून दिला, अरे असं असेल तर खिल्लत उधळून देऊ. इथं मात्र महायुतीचे नेते घाईघाईने सांगतात, अहो बघा बघा किती दिले, अहो बघा बघा किती दिले. म्हणजे लक्तर दिली तरी त्याला भरजरी शालू म्हणणारे हे महाराष्ट्रातले महायुतीचे नेते झालेत. आता आजची दुसरी परिस्थिती बघा. आज सुद्धा महिंद्राचा एक मोठा प्रोजेक्ट, पंचवीस हजार कोटीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट असणारा प्रोजेक्ट हा गुजरातला गेलाय. बल्क ड्रग पार्क गेला, वेदांता फॉक्सकॉन गेला, टाटा एअरबस गेला. आता आणखी एक प्रोजेक्ट, आजची बातमी, आजची महिंद्राचा प्रोजेक्ट हा गुजरातला पळवण्यात आलाय. आणि मग महायुतीच्या नेत्यांना हा प्रश्न विचारावासा वाटतो, अरे इतका स्वाभिमान तुम्ही गहाण टाकलाय का की महाराष्ट्रातल्या तरुणांच्या भविष्यातले रोजगार हिरावून नेत असताना सत्तेसाठी एवढे तरी बाबांनो लाचार होऊ नका की हे उद्योग पळवणाऱ्यांना तुम्हाला विचारायची सुद्धा हिंमत होणार नाही. आणि हे सगळं लपवायचं म्हणून मग योजनांचा भडीमार सुरू झालाय. आणि योजनांची गंमत आहे, म्हणजे एकीकडे सांगितलं जातं शेतकऱ्यांचं राज्य आहे, बळीराजाचं राज्य आलं पाहिजे असं आपण म्हणतो, पण वस्तुस्थिती ही आहे की दोन हजार सतरा मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं कर्जमुक्ती योजना आली. किती? दोन हजार सतरा मध्ये योजना कुणाच्या नावाने? महाराजांच्या नावाने. सहा लाख शेतकऱ्यांना पाच हजार नऊशे कोटी मंजूर आहेत. पण आता निवडणुकीच्या तोंडावर काही योजना येत असल्यामुळं या मंजुरीला, महाराजांच्या नावाच्या योजनेला या युती सरकारने ठेंगा दाखवलाय. हे निधी देता येणार नाही, सगळे निधी एकाच योजनेकडे वळवलेत. कुठली योजना? हा हा मग जे मगाशी मगाशी मोडकताई तुम्ही म्हटल्या लाडकी बहीण सारखी तुम्हाला लाडका भाऊ योजना पाहिजे, असं करू नका. आपल्याला फक्त तीन महिन्यापुरती योजना करायची नाही, त्यामुळं लाडकापेक्षा कामाचा भाऊ योजना जास्त महत्वाची, ती व्यवस्थित राबवू.
कारण या योजनांची गंमत अशी आहे की आता लाडकी बहीण योजनेचं वास्तव काय? सरकारने सांगितलं, गंमत बघा, डोळ्या कशी धूळफेक होते ती बघा. सरकारने काय सांगितलं सुरुवातीला की प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला एक एक रुपया टाकणार, म्हणजे सगळे अकाउंट टेस्ट करू, बरोबर? एक कोटी भगिनींच्या अकाउंटमध्ये एक एक रुपया टाकण्यात आला सरकारकडून. वस्तुस्थिती माहिती आहे माझ्या मीडियाच्या बांधवांना माहिती आहे. एक कोटी बहिणींना जेव्हा हे एक एक रुपया टाकण्यात आला तो आला फक्त पंधरा लाख बहिणींच्या अकाउंटमध्ये, म्हणजे बाकीच्या पंच्याऐंशी लाख बहिणींच्या नावानी ही परिस्थिती या योजनेची आहे. आणि म्हणून या योजनेविषयी फार महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. कोणी सांगायला येईल योजनेविषयी तेव्हा त्यांना जरूर सांगा, पैसा बहुत है उनके पास, पैसा बहुत है उनके पास, इसलिए जो जीत नहीं सकते वो खरीदना चाहते हैं. वो जो जीत नहीं सकते वो खरीदना चाहते हैं वो, लेकिन जाके कह दो उन गद्दारों से, कुछ चीजें बिकती नहीं बाजार में. जाके कह दो उन गद्दारों से, कुछ चीजें बिकती नहीं बाजार में. जिन्हें मिले हो संस्कार जिजाऊ अहिल्या और सावित्रीबाई के, उनका वोट आप क्या खरीदोगे महज डेढ़ हजार में. आणि हे तुम्हाला विचारावं लागेल. या योजनांच्या गारुडाला भुलून जाऊ नका. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून पुढे जात असताना जेव्हा कोणी सांगायला येईल तेव्हा या हडपसर विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणीही प्रचार करायला तर जरूर सांगा. माझ्या आजीने एकदा सांगितलं होतं, वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही, स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला काही खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही, स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते खपत नाही. घड्याळ जरी चोरलं तरी वेळ आता आमचीच आहे. लोकसभेने दाखवून दिलंय, घड्याळ जरी चोरलं तरी वेळ आता आमचीच आहे. योजना काढा नाही तर यात्रा होऊ द्या, हवा फक्त तुतारीची आहे, हवा फक्त तुतारीची आहे. आणि हा आवाज तुमचा येणाऱ्या विधानसभेमध्ये जोरदार घुमेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण केलेल्या या स्वागताबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. जाता जाता परत सांगतोय, आता शिवस्वराज्य यात्रा घेऊन महाराष्ट्रभर फिरायचंय, पण आपला नियम आहे, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि जर किल्ला मजबूत असला तर मोहिमेला बाहेर पडता येते. त्यामुळे हा हडपसर विधानसभेचा किल्ला तुमच्या प्रत्येकाच्या आणि तुमच्याही प्रत्येकाच्या हाती सुपूर्द करतोय. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाने जर बालेकिल्ला मजबूत ठेवला तर नक्की मुलुकगिरीला जाता येईल आणि आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन तुतारीचा हा नाद महाराष्ट्रभर घुमवता येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.